होळीच्या पवित्र अग्नीत गुपचूप टाका ही एक वस्तू, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि सर्व कर्जातून मुक्त व्हाल. नमस्कार मित्रांनो, यंदा 24 मार्च रोजी होलिका दहन केले जाईल. त्या दिवशी होलिका दहनात ज्योतिषशास्त्राने दिलेला उपाय करा, कर्जमुक्त व्हाल. होळी हा सण मोठा नाही, आनंदाला तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्याच सणांच्या बाबतीत करतो. पण म्हणतात ना, सगळी सोंगं आणता येतील पण पैशाचे सोंग आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा सुचवला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. तो उपाय कोणता त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सुखदुःख नफा ना तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधीकधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्याचा उपयोग होऊ शकेल. पाहूया कर्जमुक्तीसाठी कोणता उपाय करायचा. कर्जमुक्तीसाठी पिठाच्या दिव्याचा हा उपाय करा. होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभकार्यात येणारे अडथळेही दूर होतात. याशिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. या उपायाचा विधी. पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा करून त्यात राईचे तेल भरावे. त्यात थोडे काळे तीळ, थोडे कुंकू आणि अक्षता टाकाव्यात. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून न पाहू घरी जावे. हातपाय धुवून निजावे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्याला कणकेचा दिवा लावून आडरस्त्याला ठेवला तरी देखील आर्थिक अडचणी दूर होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.